हा आहे आशिया खंडातील सर्वात मोठा कत्तलखाना अशी ओळख असलेला गोवंडीतील deonar कत्तलखाना. संपूर्ण भारतातून या ठिकाणी बकरा व्यापारी येतात. आताही बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर deonar कत्तलखान्याबाहेर बकरा व्यापाऱ्यांच्या टेम्पोची रांगच रांग लागली आहे. त्यात ऐन पावसाळा असल्यानं या ठिकाणी सोयीचा कमी आणि समस्यांचाच जास्त पाऊस पाहायला मिळतोय. इतक्या मोठ्या कत्तलखान्यात चक्क पिण्याच्या पाण्याची व्यवस्थित सोय नाही. देशभरातून येणाऱ्या व्यापाऱ्यांच्या वाहनांना पार्किंगची सोय नाही. सगळीकडे अस्वच्छता आणि दुर्गंधी अशा विविध समस्यांमुळे इथे येणाऱ्या व्यावसायिकांचे चांगलेच हाल होताना पाहायला मिळत आहेत. याविषयी मनसेने रोखठोक भूमिका घेतली असून इथल्या समस्या न सुटल्यास मनसे स्टाईलने उत्तर देण्यात येईल असा इशारा दिलाय.
कत्तलखाना deonarचा म्हणजे आमच्या आशिया खंडातला प्रथम क्रमांकाचा कत्तलखाना आहे. आमच्यासाठी ती गर्वाची गोष्ट आहे. परंतु हे अधिकारी असतील, महानगरपालिकेचे कंत्राटदार असतील, ह्या लोकांच्या गलथान कारभारामुळे आणि करोडोंचं टेंडर काढायचं आणि मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार करायचा, आपापले खिसे भरायचे आणि त्या ठिकाणी जनावरं बकरी मारतात की नाही ते बघायचं नाही, किंवा त्या ठिकाणी एखादा बांगलादेशी घुसून काय करतो की नाही बघायचं नाही, लोकांना पिण्याचं पाणी त्या ठिकाणी आहे का नाही बघायचं नाही, धूळ किती साचते ते बघायचं नाही. तुमच्या गलथान कारभारामुळे तिथे ट्रॅफिकची पूर्ण अनागोंदी कारभार झालेला आहे. तुम्ही म्हणता आम्ही ट्रॅफिकचे कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत, कुठे ते मैदानं, कुठे ट्रॅफिकला लोक लावतात, त्याच्या नावाखाली लोक प्रचंड लोकांची लूट करतायत. गाड्या बाहेर उभा असल्यामुळे, व्यवहार पद्धतीने उभा असल्यामुळे तिथे ॲम्ब्युलन्स जाऊ शकत नाही, फायर ब्रिगेड जाऊ शकत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की आम्ही आमच्या कार्यालयामध्ये तिथे 2-3 वेळा तक्रारी लोकांच्या आल्या वेगवेगळ्या आमच्या मनसे शाखांमध्ये, त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला की आपण जाऊन भेटून येऊया. त्या ठिकाणी भेट दिल्यानंतर आम्हाला असं कळालं की मास्क घातल्याशिवाय जर आपण आतमध्ये गेलो तर कोरोना सोडा, पण ह्या श्वसनाच्या आजारामुळे लवकर मरू. आणि त्याच्यामुळे ज्या ठिकाणी गेल्यानंतर लोकांना कळालं की मनसेचे पदाधिकारी आले, तर लोक धावत पळत आले आणि आम्हाला लोकांना प्रॉब्लेम म्हणजे त्यांच्या समस्यांचा पाढाच वाचला. आणि म्हणून आम्ही तिथं उभे असताना भरपूर गर्दी झाली. मग ते अधिकारी पळत पळत आले, म्हणाले साहेब इथं भरपूर गर्दी होते, ते टेन्शनमध्ये आले कारण त्यांचं पित्त उघडं पडतंय. मग आम्हाला कार्यालयात घेऊन गेले आणि आम्हाला बसून विषय विचारले, तर विषय अशा पद्धतीने लिहून घेतो ते जसं काय मी नवीन काहीतरी सांगतोय. म्हणजे ह्यांचे आणि पोलीस प्रशासन असेल, ह्यांचं आणि आरोग्य खाते असेल, ह्यांची मिटिंग झालीच नाही का, बैठक झालीच नाही का? म्हणजे उगाचच करोडोंचा काहीतरी मलिदा खायचा, काहीतरी का दाखवायचं, छाटछूट दाखवायचं आणि सोडून द्यायचं, म्हणजे हेच आपलं काम आहे का? त्यामुळं कुठेतरी आमच्या मुंबईचं, कुठेतरी आमच्या विभागाचं, कुठेतरी महाराष्ट्राचं नाक शर्मनीखाली जाऊ नये यासाठी आम्ही त्यांना इशारा दिला. हे जर असंच चालू राहिलं तर मनसे स्टाईलने आंदोलन करू, एवढं नक्की या ठिकाणी सांगतो.
deonar कत्तलखान्याची ही परिस्थिती अत्यंत भीषण आहे. या ठिकाणी नसलेल्या सोयीसुविधांमुळे व्यापारी, ग्राहक आणि मुक्या जनावरांचेही चांगलेच हाल होत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे लवकरच प्रशासन यावर काहीतरी मार्ग काढेल का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.